अतिग्रेत भाजी घ्या भाजीचा आवाज घुमला, चिमुकल्यांचा आठवडी बाजार भरला. एरवी विद्यार्थ्यांना बाजाराचा कोणताही अनुभव मिळालेला नसतो. बाजार आणि मुले यांचा संबंध दूरच, परंतु हाच अनुभव हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथील अंगणवाडी चिमुकल्यांचा प्रत्यक्ष बाजार भरवून मिळाला. त्यांना बाजारातून होणारी भाजीपाल्याची, फळांची, किराणा मालाची आर्थिक उलाढाल प्रत्यक्ष अनुभवायला मिळाली. यावेळी चिमुकल्यांनी विविध प्रकारचा भाजीपाला, फळे स्टॉल, खाद्यपदार्थ, शालेय साहित्य आदी दुकानं थाटली होती. बाजारातून होणारी पैशाची देवाणघेवाण, भावातील कमी जास्त तफावत, मालाचा दर्जा आदी बाबी विद्यार्थ्यांनी समजून घेण्याबरोबर भाजीपाला मालक व गिऱ्हाईक यांच्यात पैशावरून होणारी घासाघीस, बाजारातील गर्दीचाही अनुभव घेतला. बाजार अंगणवाडीच्या चिमुकल्यांचा असल्यानं लहान मुलांचं कुतूहल आणि उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. अतिग्रे येथे भरलेल्या चिमुकल्यांच्या बाजाराचं उद्घाटन ग्रामपंचायत सदस्या सौ कलावती गुरव आणि दीपाली पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून बाजाराची सुरुवात झाली. यावेळी चिमुकल्यांचे पालक आणि नागरिकांनी बाजारात खरेदीसाठी मोठी गर्दी केली होती. हा उपक्रम या बाजारात अंगणवाडी क्रमांक 98, 99, 189, 279, 188, 190 अशा सहा अंगणवाड्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी उपस्थित लोकनियुक्त सरपंच सुशांत वड्ड, उपसरपंच बाबासाहेब पाटील, सदस्य भगवान पाटील, सदस्य अक्काताई शिंदे, छाया पाटील, कल्पना पाटील तसेच अंगणवाडी सेविका स्नेहल पाटील, पुष्पा भावके, सारिका मुसळे, प्रियदर्शिनी चौगुले, संजीवनी कांबळे, मंगल बिडकर, मदतनीस कल्पना बिडकर, सारिका हेरले, सविता कांबळे, धनश्री शिंदे, सविता बिडकर, गौरी पाटील व सामाजिक कार्यकर्ते राम पाटील तसेच सर्व चिमुकल्यांचे पालक, नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी अतिग्रेहून भरत शिंदे.